नमस्ते, खूप खूप स्वागत आहे. आजचा व्हिडिओ हा तुमच्यासाठी स्पेशल आहे. डेली तुमच्या योगा रुटीनमध्ये अंतर्भूत करण्याची आसनं मी तुमच्याबरोबर आज शेअर करणार आहे. अर्थातच हे माझं डेली योगा रुटीन तुमच्याबरोबर मी शेअर करते आहे. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि हो, व्हिडिओला आवडत असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढच्या क्लिप्स मी व्हॉइस ओव्हर देणार आहे, तर शांततेने तुम्ही माझ्यासोबत ही आसनं करू शकता. चला सुरू करूया. बैठक स्थितीत यायचं आहे. पाठीचा कणा सरळ, तुमची हनुवटी ही छातीला टेकवायची आहे. मान लांब करूया. श्वास घेताना परत छताकडे बघण्याचा प्रयत्न करायचा आहे, डायगोनल. आणि अशा प्रकारे आपण दहा वेळेला रिपिटेशन करणार आहोत. तुमच्या मानेच्या ज्या स्नायू असतात त्या नेहमी कडकपणा येतो आणि ते घालवण्यासाठी हा प्रकार खूप उपयुक्त आहे. काही वेळ धरून ठेवा आणि परत अशा प्रकारे. छान. आता उजवा कान हा उजव्या खांद्याकडे लाईट करायचा आहे. या ठिकाणी कुठलाही अट्टहास न करता दोन्ही बाजूने मान शक्य होईल तेवढी स्ट्रेच करायची आहे. आपली मानदुखी, खांदेदुखी यासाठी तिथल्या मसलमध्ये आलेला स्टिफनेस, कडकपणा हा कारणीभूत असतो आणि तो रिलीज व्हायला हा प्रकार नक्कीच उपयुक्त आहे. दहा वेळेला या ठिकाणी श्वासाचं कुठलंही बंधन नाही. आता खांद्यांकडे लक्ष द्या, हात मोकळे सोडा. श्वास घेताना तुमचे खांदे कानाजवळ धरा, धरून ठेवा आणि श्वास सोडताना तोंडाने हा करत श्वास सोडायचा आहे दहा वेळेला. योगा वॉर्मअपमध्ये हा प्रकार अतिशय महत्त्वाचा आहे. ज्यावेळेला तुम्ही तोंडाने हा करत श्वास सोडता तर स्वतःला रिलीज करता, स्वतःला हलकं करता, ताण तणाव हा उच्छ्वासावाटे बाहेर काढून टाकतात. दोन्ही हात समोर घ्यायचे, हाताचे तळवे एकमेकांना किंचित दाबायचे. हळूहळू श्वास घेत दोन्ही हात बाजूने ओपन करायचे आहेत. आपले शोल्डर ब्लेड्स हे एकत्र येईल. चेहरा हा डायगोनल आकाशाकडे घ्यायचा आहे. श्वास सोडताना पाठीचा कणा गोलाकार करा आणि हाताच्या गतीबरोबर श्वासाची गती ही तुम्हाला कंबाईन करायची आहे. एक प्रकारे प्राणायाम आणि योगा वॉर्मअप सुरेख संगम म्हणजे हा व्यायाम प्रकार आहे. मला खूप छान वाटतंय हे शेअर करताना की प्राणायाम तुमची श्वास ही तुमच्या हालचालीबरोबर संगती जोडली जाते. हा फक्त काही शारीरिक नाही तर मानसिक पातळीवरही याचे परिणाम खूप चांगले आपल्याला दिसायला मिळतात. पाठीच्या कण्यान कण्याला ताजं ऑइल आणि ऑक्सिजन रक्तसंचरण होतं. अशा रीतीने झाल्यानंतर हात, उजवा हात जमिनीवर, डावा हात हा पार्श्वभागाने शरीर वाकवायचं आहे आणि दहा वेळेला आपल्याला ही कृती करायची आहे, उजव्या बाजूने आणि डाव्या बाजूने. व्हिडिओ चालू असताना तुम्ही पॉज करून ही कृती करा. आता तुमचा नितंबाचा भाग जमिनीला स्पर्श करेल आणि दोन्ही हाताने छान एक सर्कल बनवायचं आहे. गोलाकार तुमच्या पाठीचा कणा सर्व बाजूने फिरवायचा आहे. काही योगा वॉर्मअप हालचाली या तुमच्या शरीरामध्ये चांगली रसायनं तयार करतात आणि त्यापैकी हा एक प्रकार आहे. जर मी व्हिडिओच्या दरम्यान योगा असं उच्चारण चुकून होत असेल तर माफ करा. दुसऱ्या बाजूने पाठीचा कणा न कणा या ठिकाणी संपूर्ण बाजूने छानपैकी गोलाकार फिरवायचा आहे. आता परत मध्यभागी या. आता तुम्हाला प्राणशक्तीचा अनुभव येत असणार. परत हाताची छान मूठ बांधायची आहे समोरच्या बाजूने, मान लांब करा. हातामध्ये लांब मान झाल्यानंतर परत श्वास घेत छातीचा पण पिंजरा हा समोरच्या बाजूने स्ट्रेच करा. पाच ते सहा वेळेला असं तुम्ही करू शकता. आता आपण आपली बैठक स्थिती बदलूया. पाय लांब करायचेत आणि हाताच्या तळ हाताने संपूर्ण पायाला थपकी मारायची आहे. याला एक प्रकारे टॅपिंग असं आपण म्हणूया.
कडक झालेल्या मसल्स या रिलॅक्स होतात. ब्लड सर्क्युलेशन आणि तुमच्या शरीरामध्ये रक्तसंचारण या क्रियेने वाढतं आणि त्यामुळे आपल्या सांध्यांना पोषण मिळतं. श्वास घेत दोन्ही हात वरती करा आणि श्वास सोडत अंगठे शरीराकडे घेऊन पश्चिमोत्तानासन ही स्थिती. जर तुम्हाला अंगठ्यापर्यंत पोहोचायला त्रास होतो तर हात असे सरळ करा. दहा वेळेला ही कृती करूया. परत श्वासाबरोबर ही हालचाल कंबाईन करायची आहे. श्वास घेत हात वरती आणि श्वास सोडत खाली, अशा रीतीने तुम्हाला संपूर्ण शरीर हे लवचिक झालेला अनुभव करत असाल. तुमच्या पोटाच्या भागाला सुद्धा या ठिकाणी व्यायाम घडून येतोय. कमरेची सुद्धा हालचाल या ठिकाणी होतीये. आता संत श्वसन करून दहा सेकंद ही आसन स्थिती धरून ठेवा आणि अनुभव घ्या. स्वतःशी जोडण्याची प्रत्येक संधीचा वापर आपण करून घेणार आहोत. माझ्या शरीरात कुठे ताण निर्माण होतोय त्याचा अनुभव आपण घेतो आहोत. संथ श्वसन, नॉर्मल ब्रीथ. आता लांब श्वास घेत हात वरती आणि आता तुमचा उजवा हात डाव्या गुडघ्याच्या बाहेरच्या बाजूने पाठीच्या कण्याला परत एक ट्विस्ट द्यायचा आहे आणि श्वास घेत हात वरती दोन्ही बाजूने आपण ही कृती करूया. तुमच्या शरीरातली पॅरासिम्पॅथेटिक सिम्पॅथेटिक नर्वस सिस्टीमला म्हणजे आपल्या शे चेतासंस्थेला या हालचालीने स्टिम्युलेशन मिळत असतं. परत श्वास सोडत हाताच्या बोटांनी पायाच्या अंगठ्यांना स्पर्श करण्याचा प्रयत्न करायचा आहे, मात्र अट्टहास करायचा नाही. परत श्वास सोडत दोन्ही हात जागेवर. आता आपण येऊया तितली आसनमध्ये. दोन्ही पायाचे तळवे एकमेकांसमोर, गुडघे बाजूने ओपन करायचे, पाठीचा कणा पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि दोन्ही हाताच्या मुठी बांधायच्या आहेत, शरीराची ताकद अनुभवायची आहे. तुमचं पोट, छाती आणि मान ही डोळ्यासमोर आणायची आहे, पाठीचा कणा डोळ्यासमोर आणायचा आहे आणि वेगात संपूर्ण श्वास आतमध्ये घ्यायचा आहे आणि वेगाने श्वास सोडायचा आहे. दहा वेळेला भस्त्रिका प्राणायामाचा अभ्यास आपण तिथली आसनामध्ये करणार आहोत. परत श्वास सोडत रिलॅक्स, नॉर्मल ब्रीथ. दोन आवर्तनामध्ये छोटीशी विश्रांती ही गरजेची आहे. आता आपण दुसऱ्या आवर्तनासाठी तयार होणार आहोत. या ठिकाणी श्वास हा आपण नॉर्मल घेतो त्यापेक्षा किंचित वेगात घेण्याचा प्रयत्न करा आणि या वेळेला आपण पोट, छाती आणि मान ही संपूर्ण वापरतो आहोत अशी कल्पना करायची आहे. परत भस्त्रिका परत आपले मुठी बांधायच्या आहेत. दहा वेळेला रिपीटेड रिपिटेशन करूया. Relax, normal breath. दहा वेळेला दोन आवर्तनं आपण भस्त्रिका प्राणायामाची केलेली आहेत. आता विश्रांती झाल्यानंतर तुमच्या तिथली आसनाचे दोन्ही गुडघे हे किंचित तिथलीप्रमाणे हलवायचे आहेत, पल्सेशन द्यायचं आहे. परत श्वास सोडत दोन्ही हात पाठ दोन्ही हाताने गुडघे धरायचे, पाठीचा कणा लांब गोलाकार करा आणि परत तिथली आसनामध्ये अशा रीतीने पुढे आणि मागे हालचाल करूया. दोन आसनांची संगती आता आपण जोडलेली आहे आणि ही सुरेख संगती आहे. शरीराला एक प्रकारे सुरेल अशी रिदम या ठिकाणी मिळतोय.
आणि ज्या वेळेला शरीराला एक प्रकारे रिदम मिळतो, त्याचा आनंद आपल्या शरीराला मिळतो, कंटाळा येत नाही. परत पाठीचा कणा मागे आणि पुढे असा करायचा आहे. या ठिकाणी तुमच्या पोटाच्या मसल्सला व्यायाम होतो. अतिशय सोपा मात्र काम करणारा हा प्रकार आहे. परत हात जमिनीकडे घ्या. आता आपण हळूहळू दोन्ही हात समोर नेऊन पायाचा संपूर्ण भाग पुढे आणि मागे अशा शरीराला दोलायमान करणार आहोत. त्यानंतर दोन्ही गुडघे पाठीमागे घेऊन टेबल पोजमध्ये आपल्याला यायचं आहे. कॅट पोजसाठी तयार व्हायचे. या ठिकाणी आपल्याला काळजी घ्यायची, आपल्या हाताचं मनगट हे शोल्डरच्या सोबत एका लाईनमध्ये आहे आणि आपल्या हनवटीने एक गोलाकार वर्तुळ काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. शरीराला सगळ्या बाजूने हालचाल देण्याचा प्रयत्न करा आणि बघा तुम्हाला काय वाटतंय. शरीरातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात प्राणशक्तीचं संचारण होतंय. पाच वेळेला दोन्ही बाजूने ही कृती करूया. नक्कीच तुम्हाला ऊर्जेचा अनुभव येईल. आणि परत मध्यभागी यायचे. परत हात प्लेस करा, पाठीचा कणा हा आकाशाकडे गोलाकार करा, मान खालच्या बाजूने लांब करा, धरून ठेवा. साधारण श्वसन. परत पाठीचा कणा हा जमिनीकडे आणायचा आहे गोलाकार, मान वरच्या बाजूने घेऊया आणि धरून ठेवूया. मार्जारासनाचा हा सुंदर प्रकार मला खूप आवडतो. आता परत पायाचा वरचा भाग जमिनीला स्पर्श करेल, हात लांब करा आणि धरणी मातेला शरण जा. बालासनात विश्रांती घ्यायची आहे. साधारण श्वसन करा, धरणी मातेशी जोडलं जा. शांततेचा अनुभव करा.
हळूहळू छोट्याशा विश्रांतीनंतर हात आता परत जागेवर आणि श्वास सोडत हृदयचक्राजवळ आणायचेत. दोन्ही हात एकमेकांना घासायचेत. ऊर्जा निर्माण करायची आहे आणि हीच ऊर्जा आपल्याला संपूर्ण श चेहऱ्याला द्यायची आहे आणि स्वतःला उत्साहवर्धक आणि ऊर्जायुक्त फील करायचं आहे, अनुभव घ्यायचा आहे.
ही सापडणार नाही अशी ही.
ही सापडणार नाही अशी ही आसनं आणि काही माझ्या सिक्रेट टिप्स, सिक्रेट आसनं तुमच्याबरोबर मी शेअर करते आणि खरंच त्याचा जर तुम्हाला फायदा होत असेल तर मला खूप आनंद आहे. असंच आपल्या चॅनलवर प्रेम असू द्या. परत भेटूया नवीन व्हिडिओ सगट, तर तोपर्यंत काळजी घ्या.